श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा. आज जाणून घेणार आहे की कोणत्या झाडाची वनस्पतीची पूजा केल्याने आपल्याला काय फायदा होतो. तर ज्योतिषशास्त्रानुसार काही वनस्पती आणि झाडांची पूजा केल्याने ना आपल्या कुंडलीतील खूप सारे दोष दूर होतात. तसेच आपल्या आयुष्याची काही समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्ततासुद्धा मिळते. तर अशा कोणत्या वनस्पती आणि झाडं आहेत ती आज आपण जाणून घेऊयात. तर तुळस ही वनस्पती प्रत्येकाच्या घरात आहेच. तर तुळशीची जी कोणी पूजा करतं ना त्या घरामधून लक्ष्मी देवी कुठेही जात नाही, त्या घरामध्ये सदैव सुख समृद्धी नांदत असते. आणि तसंच पिंपळाचं झाड, पिंपळाचे झाड हे हिंदू धर्मामध्ये पूजनीय वृक्ष म्हणून मानलं गेलं आहे. आणि त्या झाडाची जो कोणी पूजा करेल ना तो त्यांना शनिदोषापासून मुक्तता मिळते. तसेच भगवान विष्णूंचा आशीर्वादही प्राप्त होतो. आणि वटवृक्षाचं झाड, वटवृक्षाचं झाडाचा महिमा तर सर्वांनाच माहिती आहे. महिला आवर्जून वटवृक्षाची पूजा करतात आपल्या सौभाग्यासाठी. म्हणून जो कोणी वटवृक्षाची पूजा करेल त्यांचं सौभाग्य अबाधित राहीलच. तसेच मुलांशी संबंधित काही समस्या असतील तर त्याही दूर होतात. आणि तसंच आवळाचं झाड, आवळाच्या झाडाची पूजा केल्याने ना देवी लक्ष्मी खूप प्रसन्न होते. आणि ज्या कोणाला धनाशी संबंधित समस्या असतील ना त्या समस्या दूर होतात आवळ्याच्या झाडाची पूजा केल्याने. आणि परत आपलं कडुलिंबाचं झाड आहे ना, कडुलिंबाच्या झाडाचीही तुम्ही पूजा केली ना तर त्यापासून आपल्याला ना आपल्या कुंडलीतील जे काही दोष आहेत ना ते दूर होतात. आणि नंतर आपल्या कुटुंबामध्ये सुख शांती समाधान नांदतं. परत आपलं आरोग्य चांगलं राहतं. तसेच बेलाचं झाड, बेलाचं झाड तर आपल्या सर्वांना माहिती आहे. बेलाची पाने फळं आपण भगवान शंकरांना अर्पण करत असतो. तसेच या झाडाची पूजा केल्याने ना आपल्या नोकरीमध्ये बढती मिळते. तसेच अकाली मृत्यूपासून रक्षण होण्याचीही शक्यता असते. त्यामुळे या झाडाची पूजा करावी. अशोकाच्या झाडाची पूजा केल्याने, आराधना केल्याने सर्व रोग दूर होऊन संसार सुखी होतो. तसेच या झाडाची पूजा ना विशेष मनोकामना पूर्ण करण्यासाठी या झाडाची पूजा केली जाते. तसेच केळीचे झाड, केळीच्या झाडांची पूजा केल्याने ना ज्या लोकांच्या कुंडलीत ना गुरु ग्रहाशी संबंधित काही दोष असतील तर ते दूर होऊन त्यांना नक्की लाभ मिळतो या केळीच्या झाडाची पूजा केल्याने. आणि परत केळीच्या झाडाची पूजा केल्यामुळे ना ज्या लोकांचा विवाह जमत नाही त्या लोकांचा विवाह लवकर होण्याची शक्यता निर्माण होते. त्यामुळे केळीची झाडाची पूजा केली जाते किंवा केळीच्या झाडाची पूजा करावी. ज्यांचा विवाह लवकर जमत नाही, ज्यांना गुरु ग्रहासंबंधित काही दोष असेल त्यांना नक्की लाभ मिळेल.
आणि त्यानंतर आहे ते झाड आपलं शमी झाडाची पूजा केल्याने ना जो कोणी आपला शत्रू आहे ना त्यापासून आपल्याला ना विजय प्राप्त होतो, शत्रूंपासून विजय प्राप्त होतो. न्यायालयीन खटल्याचे काही समस्या चालू असेल त्यामध्ये यश मिळतं. आणि शमीच्या झाडाची ना विशेष दसऱ्याला खूप पूजा केली जाते. दसऱ्यामध्ये विशेष करून शमीच्या झाडाची पूजा केली जाते. तसं लाल चंदनाचं झाड आहे ना, त्या झाडाची जर तुम्ही ज्यांना सूर्याशी संबंधित घरातील दोष दूर करण्यासाठी, घरातील दोष दूर करण्यासाठी जर त्यांनी लाल चंदनाच्या झाडाची योग्य रीतीने पूजा करावी, म्हणजे आपल्या घरातील काही जो दोष आहेत ते निघून जातात आणि यामुळे ना नोकरीमध्ये प्रमोशन मिळण्याची शक्यताही दाट निर्माण होते. त्यामुळे या झाडांची जर आपण योग्य रीतीने जी ही 10 झाडं मी सांगितले त्या झाडांची योग्य रीतीने जर आपण पूजा केली तर आपल्याला नक्की फळ मिळतं. आणि ही ती झाडं आहेत ज्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यात या झाडांची पूजा केल्यामुळे एवढा सारा बदल घडून येऊ शकतो. आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि थोडं आमचं घर आहे ते रस्त्याच्या बाजूलाच आहे लागून, त्यामुळे गाड्यांचा वगैरे खूप आवाज येतो, तर थोडं डिस्टर्बन्स होतं आहे, तर थोडं समजून घ्या. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आतासाठी श्री स्वामी समर्थ.